तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 4000 क्विंटल, जास्तीत दर 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7085 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 13,000 क्विंटल, जास्तीत दर 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7070 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली 2309 क्विंटल, जास्तीत दर 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7321 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी अवकालेली 9775 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7471 रुपये क्विंटल जाते H4 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल.